रतनगडाच्या मागच्या बाजूला इथे एक भरपूर मोठं असं एक कोरलेलं काम आहे आणि आपण पाहू शकता इथे आतमध्ये एक छोटीशी जागा आहे आतमध्ये जाण्यासाठी. आपण तिथून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. नक्की आतमध्ये काय रहस्य दडलेलं आहे ते आपण इथं आतमध्ये गेल्यानंतर पाहू शकतो. खूप कठीण आहे आणि इथं पावसाचं प्रचंड असं पाणी वाहून आलेलं आहे. या बाजूला आपण इकडे पाहू शकतो खूप अंधार आहे, पण थोडंसं धाडस करून आपण पुढं जाऊया. थोडासा प्रयत्न आपण पुढे करण्याचा जाऊया, प्रयत्न करूया पुढे जाण्याचा, जेणेकरून पुढं काय आहे ते नक्की आपल्याला समजेल. माझ्यासोबत माझा भाऊ आहे, तो या साईडला गेलेला आहे. ह्या बाजूला एक कोरलेलं खोली आहे, आतमध्ये डोंगरामध्ये कोरीव काम केलेलं आहे. आपण पाहू शकता अंधार आहे, पण खूप आतमध्ये कोरलेलं आहे ते. त्या काळात देखील इतकं प्रचंड आतमध्ये कोरलं जायचं आणि डोंगरदऱ्यामध्ये माणसं राहायचे. इथे पाखरंसुद्धा खूप आहे. एक मिनटं, आपण पाहू शकता एक पाखरू आहे इथं. आम्ही मागच्या वेळेस आलो होतो तेव्हाही ते पाखरू इथेच होतं आणि आतमध्ये कोरलेलं आहे. इथे त्या काळामध्ये शक्यतो माणसं राहायचे किंवा धान्याचा साठा या ठिकाणी ठेवला जायचा असे आपण म्हणू शकतो, किंवा लढण्याचं जे काही साहित्य असेल, दारुगोळा असेल तो या आतमध्ये गुफेमध्ये ठेवला जायचा. एक मिनटं, आपण या ठिकाणी या बाजूला पाहू. या बाजूला खूप दगड गाळा आहे, पण या बाजूला माझ्या अंदाजे पाण्याची एक टाकी आहे, ते आपण पाहूया. आणि खूप अंधार आहे, परंतु तरी जाण्याचा प्रयत्न करूया. खूप सगळं काळं दिसतं आहे अंधार, पण आपण पाहू शकता संपूर्ण टाकी कोरीव कामाच्या आतमध्ये कोरलेली आहे आणि इथं खाली पाणी, थंड पाणी आहे. आपण पाहू शकता याच पाण्याचे आम्ही मागच्या वेळेस पाणी घेतलं होतं पिण्यासाठी. खूप थंड पाणी इथलं पिण्याजोगतं असतं, त्यामुळे गडावर आल्यानंतर पाण्याची काळजी करायची नाही. आपल्याला सगळ्यांना पाणी इथे प्यायला मिळेल.